हाय, नमस्कार. अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर कुणाकुणाचं तोंड वाकडं झालं असेल ह्या भाजीला बघून, तर ही रेसिपी तुम्ही नक्की पूर्ण बघा. तोंड तुमचं अजिबात वाकडं होणार नाही. तुम्हाला पुन्हा पुन्हा बनवून खावंसं वाटेल आणि बनवायला पण तुम्ही सांगाल. तर चला, इथे आपण याला काय म्हणतो माझ्या तेवढं लक्षात येत नाही, पण परवर याला म्हणतात ते माहीत आहे मला. तर मी पाव किलो परवर आणले तिथे आणि मस्त त्याच्यावरचे ना बारीक पातळ जी साल असते ना ती मी काढून घेतली अशी मस्तपैकी. पूर्ण नाही काढून घेतली, फक्त पातळ पातळ चाकून आपलं असतं ना ते काढून घ्यायचं. काही काही जण पूर्ण आपण बटाटा कसं सोलतो तसं सोलतात, पण तसं नाही सोलायचं. वरचं फक्त पातळ जी लहर असते ना ते काढून घ्यायची आणि त्याच्यानंतर मग ते मधून चिरायचे. आणि मग आधी बघायचं बी जर तुम्हाला एकदम कडक आणि एकदम निब्बर म्हणजे कडक अशी वाटली ना तर काढून टाकायची, नाहीतर बी ज्यांना बी नाही तर त्याला तसंच ठेवायचं. तर तुम्ही ते बघू शकता ह्याला बी आहे ना एकदम कडक आहेत, तर मी ह्याला काढून टाकते, कारण ते दाताखाली काही काही जणांना आवडत नाही आणि काही काही ह्याच्यामध्ये बिया नसतात, ते तसेच ठेवून द्यायचे. आणि मस्त अशी हे बघा ह्याची किती पिवळे आहेत त्याचे पण मी काढून टाकते. तर तुम्ही बघू शकता इथे माझे ना परवर पूर्ण साफ करून झालेले आहेत. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ना मी दोन मिरच्या, चार पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि एक अद्रकचा तुकडा आणि त्याच्यानंतर दोन टॅमॅटो घेतले आणि त्याला ना मी छान असं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकायला दोन कांदे घेतले. तर कांदे चिरायचे काय मी व्हिडिओ टाकला नाही, ते तर सगळ्यांनाच येतं चिरता. तर त्याच्यानंतर काय करायचं, एका कढईमध्ये ना तेल घ्यायचं आणि जे आपण परवर सोलून घेतलेत ना, म्हणजे छान असे चिरून वगैरे घेतलेत ना, ते तेलाना तेलामध्ये तळून घ्यायचे, म्हणजे परतून घ्यायचे छान त्याला ना असं म्हणजे त्याला लाल कलर आला पाहिजे, त्याला तसं तेलामध्ये ना परतून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर त्याच कढईमध्ये त्याच तेलामध्ये ना मी काय केलं, गरम मसाल्याचे थोडेसे तुकडे टाकले, म्हणजे लवंग, दालचिनी आणि तेजपत्ता टाकला त्याच्यामध्ये एक, आणि छान असे दोन चिरलेले कांदे आहे ना ते मी तेलामध्ये टाकून दिले. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हळद टाकलं, थोडंसं धनिया पावडर टाकला, थोडासा जिरा पावडर टाकला आणि एक चमचाभर लाल मिरची टाकली. तर तुम्हाला जास्त तिखट पाहिजे असेल तर तुम्ही तिखट पण टाकू शकता. आणि जे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जे मिश्रण आपण वाटून घेतलं होतं ना ते आपण तेल सुटेपर्यंत जे कांदा झाला होता परतून आपला त्याच्यामध्ये मी ते टाकून दिला. मग काय करायचं, त्या का जे पेस्ट आहे ना त्याला छान आहे ना परतून द्यायचं. त्याचं ना तेल थोडंसं वेगळं झालं पाहिजे, म्हणजे एकदम छान असं तेल सुटलं पाहिजे एकदम, म्हणजे टेस्ट खूप छान येते. तेल सुटून जेव्हा आपण भाजी बनवतो ना त्याचं त्याची जी टेस्ट आहे ना एक नंबर लागते. तर इथे तेल एकदम बऱ्यापैकी सुटलेलं आहे. त्याच्यानंतर मी काय केलं, थोडंसं मिक्सरचं भांडं जे होतं ना ते मी धुवून परत त्याच्यात थोडंसं पाणी टाकलं.
आणि मग काय करायचं, दोन ते तीन चमचे ना दही चांगलं फेटून घ्यायचं एका वाटीमध्ये चमच्याने मस्त असं एकदम बारीक फेटून घ्यायचं आणि मग ते त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. तसंच जर तुम्ही मोठं मोठं जर टाकलात ना मग त्याला दही फुटते, आपल्या मसाल्यामध्ये ना दही फुटण्याची शक्यता जास्त असते. तर तसं नाही करायचं, चांगलं ते दही ना चांगलं फेटून घ्यायचं आणि त्याच्यानंतरच ते टाकून द्यायचं. तर तुम्ही ते बघू शकता एकदम लाल कलर आलेला आहे. आणि जे आपण परवर जे होतं ना, जे तळलं होतं ना, ते त्याच्यामध्ये मी टाकून दिलं छान असं. आणि आपल्याला हवं तसं तेवढं पाणी टाकलं आणि जसं तुम्हाला घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे तर तुम्ही त्याच्यामध्ये पाणी टाकू शकता. तो बघितलात ना मसाला वगैरे काहीच नाही, एकदम नॉर्मलमध्ये आपण भाजी बनवली बनवलेली आहे. काही काही जणांना पित्ताचा त्रास असतो ना, तर जास्त मसाल्याचं खाल्लं की थोडासा त्रास होतो. तर तुम्ही बघितलं तिथं गरम मसाला वगैरे काही जास्त मी वापरलेला नाही आहे. तर छान असा कलर आलेला आहे मस्त एकदम आणि परवर पण छान शिजलेले आहेत. आणि तुम्हाला खरंच सांगते इतकं टेस्टी आणि इतकं छान झालेलं ना की काही सांगू तुम्हाला. तर तुम्ही पण असं नक्की करून बघा. व्हिडिओ कसा वाटला चॅनल subscribe करा, लाईक करा, शेअर करा. बाय.